हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. माय बापू, सावधानतेचा इशारा दिला. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू.
तरावया पार भवसिंधू.
हा, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ. अरे बाबा, आयुष्य खातो काळ, सावधान. आपलं काय आयुष्य काय करतो काळ आहे आपल्या पाठीशी बसलेला आहे. आयुष्य खातो काळ सावधान, त्याचा इशारा दिला. म्हणून माय बापा हो, नाशिवंत देह आहे, जाणार आहे सकळ. हा? म्हणून तुम्ही उद्धार करून घ्या. त्यासाठी नामस्मरण चिंतनाचा जास्तीत जास्त जोर द्या तुम्ही. याच्यासाठी मी तुम्हाला इथं झोळी आणलेली आहे, आहे की नाही? बुडते हे जन देखवेना डोळा, म्हणून कनवळा येत असे. म्हणून माझ्या अंतःकरणामध्ये तुमचा संसार बुडू नये, तुमचा प्रपंच नाश पाहू नये, खराब होऊ नये, तुमचे मुलं बाळ तंबाखू खाऊ नये, तुमच्या मुलाबाळांना कॅन्सर बिमारी होऊ नये, टीबी होऊ नये, महारोग होऊ नये. मोठमोठ्या बिमाऱ्या व्हायला लागल्या त्या दारूनं, त्या तंबाखानं, मायबाप हो. अनेक प्रकारचे, काल परवाच आमचा एक पाहुणा वारला कॅन्सरनं, त्याचे लिव्हर किडन्या खराब झाल्या. पुष्कळ वेळ सांगितलं त्यांना, ऐकलं नाही, परंतु सोन्यासारखी बायको, सोन्यासारखे लेकरू धर्मपत्नी सोडून गेले, दुःख वाटते. असे का करतात, असे का वागतात? हं? तुम्हाला बुद्धी दिली ना देवाने, का नाही वागत तुम्ही चांगले? हं? का कळत नाही तुम्हाला? बुद्धी दिली ना देवानं. अरे चांगलं चांगलं वागा, चांगलं राहा, चांगला संसार करा, सुखानं आनंदी जीवन जगा ना तुम्ही. आनंदीमय जीवन जगा आणि दुसऱ्याला आनंद द्या. तुमचा जीवनाचा नासोडा करू नका, धिंगाणा करू नका आणि तुमच्या कुटुंबाचा बी सुद्धा धिंगाणा करू नका, नाहीसे करू नका, खराबा करू नका. हाय की तुमचं कुटुंब बर्बाद होते ना, तुमचे लेकरं बाळ असे बर्बाद होतात, सोन्यासारखे पती पत्नी सोन्यासारखे लेकरं सोडून जातात. काय दुःख त्या माऊलीला, त्याचं कुटुंब उघड्यावर येते माय बाबा. हा, त्या बाईच्या डोक्याला तेल राहत नाही, साडी फाटकी, आणि तुम्ही दारू पिऊन सगळे शिव्या देता, लाता बुक्क्या मारता, तिच्याकडून पैसे रोज रोज घेऊन जाता. आणि त्याचा शिक्षणाचा, चांगला संस्काराचा काही लेश नाही. तुमच्या व्यसनाने सगळं वाटोळं केलं. हा, दारू एक चांगली आहे का? तंबाखू हे चांगलं आहे का खाणं? हं?
असे कितीतरी गेले लोक. आणि जे तंबाखू खाणार आहेत ना, 100% सांगतो, त्याला कॅन्सर झाल्याशिवाय राहणार नाही. मायबापो, चांगलं नाही. तुम्हाला जन्मल्यानंतर तुमच्या मायबापानं तुम्हाला त्या जन्मता त्या तंबाखाची भुटी दिली का? माझ्या आईने मला भुटी दिली का मला तंबाखाची? दारू पाजली का जन्मता? हे साधा साधा विचार आहे, का नाही समजत तुम्हाला? हं? आपण म्हणतो, काय काय म्हणतात, अहो, काय डोकं चालत नाही, कुठं पोट दुखते, कुठं काही सांगतात, काही आपलं मोडून तोडून येतात. तसं नका करू राजू. चांगलं नाही आहे, अमंगळ आहे, घाणेरडं आहे. हे पवित्र आहे, अंदरी आत्मा आहे. हं? जीवाशिवाची भेट कशी होणार आहे की नाही? जीवाशिवाची भेट करण्यासाठी मायबाप हो, याच्यामध्ये अंदर आत्मा आहे, जीव आहे, शिव आहे बसलेला. हा, लक्षात ठेवा, काही टाकू नका. जे खाऊ वाटतं ते खाऊ नका, पथ्य पाळा. चांगल्या आहेत ना गोष्टी आपल्याला खायला निर्माण दिलेल्या आहेत ना भगवंतानं. वरण भात भाजी पोळी दिली आहे, तूप आहे, दही आहे, आहे की नाही? हं? कृष्ण गोपाळांनी पहा बरं, किती लीला केल्या आपल्यासाठी. गोपाळांना किती खाऊ घातलं दही, किती ताजं तवानं करून टाकलं. हं? आता पहा ना, माझ्या मुलावरून सांगतो तुम्हाला, मी माझ्या मुलाला काही दिलं नाही, चहा सुद्धा नाही, बाकी कोणतं व्यसन नाही दिलं. पण मी म्हणलं बुवा, आदिवासीचे पोरं काहून डॉक्टर होत कसे काय नाही? हे मारवाडी, कोमटी, ब्राह्मण यांचेच का होतात? मग थोडा विचार केला, अरे हे लोक दारू पित नाही, मारवाडी लोक मटण खात नाही, दारू पित नाही, तंबाखू खात नाही, त्यांचे चांगले विचार आहे, वरण भात भाजी पोळी तुंप. मग मी तेच विचार केला, आपल्या पोरांना काहीही त्याला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही, दारू नाही, मटण नाही, काही नाही, काही द्यायचं नाही, तंबाखू नाही, आपणही खायचं नाही. आज संस्कार चांगले टाकले राजू मी. आणि मी स्वतः आज चांगल्या इथे, आज मला वाटलं नाही माझे मुलं डॉक्टर होतील म्हणून. आज पुण्याला MS करायला सर्जन आहे, एक MD करायला लागला. असं सुंदर असं माझ्या पुसद गावी या तुम्ही, माझ्या घरी अवश्य भेट द्या. तुम्हाला जाण्याचा खर्च देतो. भेट दिल्यानंतर प्रत्यक्षात पाहिल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल. अरे, आदिवासाचं लेकरू, गोष्ट खरी आहे, कानाचा आणि चार हाताचा फरक आहे. डोळ्यानं पाहिल्यावर, कानानं मग ऐकलं तुम्हाला पटेल. खरंच साक्ष आहे. बाबा येतात आमच्याकडे, नेहमी येतात बाबा. बाबाला माहित आहे आमचं नित्य नियम कसं असतो. आणि संताचं कसं असते, लोहचुंबकासारखं असतं ते. संत एकमेकाला खेचतात ते. असं लोहचुंबक कसं असते, ते खेचते तसं असते ते. त्या प्रकारे संत काय करतात, जे आपले जीव आहेत, काय काय ते जन देखना डोळा म्हणून कळवळ येत असे. अरे, त्यांना किती कळवळ आहे, हं? त्यांनी एवढं मोठं हे उभारलं, हे कशासाठी उभारलं? त्यांच्या स्वतःसाठी उभारलं का? त्यांच्या स्वतःच्या कुटुंबासाठी उभारलं का हे एवढं कार्य? नाही. हा, हे विश्वातील, हे सर्व जगातील सर्व हरेगाव मध्ये तर आहे. तुम्ही तर खूप भाग्यवान आहे. आणि परिसरातील आणि पूर्ण भारतामध्ये विश्वातील सर्व तमाम जीवासाठी त्यांनी तशी गंगा आलेली आहे.
भाग्यवंत घरी भजन पूजन. भाग्यवंत घरी भजन पूजन. भाग्यवंता घरी भजन पूजन. भाग्यवंत घरी भजन पूजन.
हा, भाग्यवंता घरी काय खूप छान प्रमाण दिलं. वा, वा, वा. काय नाव बाबा तुमचं? हा? वा, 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 आमचेच पाहुणे मंडळी आहे. किती छान प्रमाण दिलं मुकाडे माऊली. वा, वा, वा. तुमच्या चरणी नतमस्तक होतो.